मुंबई शहर हादसों का शहर आहे. इथे राजा कधी रंक होईल आणि लकीरचा फकीर कधी बादशाह होईल याचा काही नेम नाहीये. त्यामुळे सावध राहण्यातच शहाणपण आहे. रेल्वेनं प्रवास करणाऱ्या त्या सगळ्यांना धक्का बसला ज्यांनी चोराला पकडण्यासाठी आपला जीव धोक्यात टाकणाऱ्या काकाच्या अपघाताचा थरार आपल्या डोळ्यांनी पाहिला. होय, काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना बोरिवली स्टेशनमध्ये घडली आहे. सुरतच्या दिशेनं काका पुतण्या निघाले होते. रेल्वेची वाट पाहताना मोबाईलमध्ये गेम खेळत मग्न होते. त्याच दरम्यान मोबाईल चोरांनी पुतण्याच्या हातातून मोबाईल चोरी करून पळ काढला. चोराचा काकानं पाठलाग सुरू केला, मात्र हा पाठलाग काकांच्या जीवावर बेतला. कसा ते पहा आणि प्रवास करताना सावध राहा. मोबाईल चोराचा पाठलाग करताना जीव धोक्यात. पाठलाग करताना घडली भयंकर दुर्घटना. बोरिवलीतील धक्कादायक प्रकार. ही दृश्य आहेत मुंबईच्या बोरिवली स्थानकातील. सुरतला जाण्यासाठी गाडीची वाट बघत हे काका पुतणे रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म नंबर सहा वर बसले आहेत. सीसीटीव्ही निरखून पहा, काका आणि पुतण्या दोघेही मोबाईलमध्ये गेम खेळण्यात व्यस्त आहेत. आजूबाजूचे लोक आपापल्या घाई गडबडीत आहेत, मात्र या चोरट्याची नजर आहे ती फक्त काका आणि पुतण्याकडे असलेल्या या मोबाईलवर. हा चालाख चोरटा मोबाईल चोरी करण्याच्या हेतूनेच पूर्वतयारीनं आला होता. शेजारच्या प्लॅटफॉर्मवरून ट्रेन आल्यानं गर्दी कमी झाली आणि दुसरी ट्रेन येताच या चोरट्यानं पुतण्याच्या हातातला स्मार्टफोन ओढून पळ काढला. या काकानं चोराच्या मागे पळायला सुरुवात केली आणि तात्काळ प्लॅटफॉर्मवरून ट्रॅकवर उडी मारली. पण काकानं उडी घेताच त्या ट्रॅकवर येत असलेली लोकल ट्रेन काही कळायच्या अगोदरच काकाच्या अंगावरून गेली.
हा गुजरातला जाणारे प्रवासी होते, ते प्लॅटफॉर्मवर सहा सातवर रात्री सव्वा दहाच्या वेळेला ट्रेनची वाट पाहत असताना ते स्टेशनवर थांबले होते. तर मोबाईलमध्ये काका आणि पुतण्या असे दोघं होते. काका पुतण्याचा मोबाईल घेऊन त्याच्यामध्ये काही बघत होता, खेळत होता तो. तर तेवढ्यात येथील आरोपीने, एका आरोपीने त्याच्या हातातला मोबाईल खेचला आणि तो लगेच ट्रॅकवर पळाला. तो ट्रॅकवर पळाल्यावर समोरून येणार त्याने अंदाज घेतला, समोर येणार गाडीच्या अगोदर त्याने ट्रॅकवर उडी मारली आणि तो पळून गेला, मोबाईल खेचून पळून गेला.
पुन्हा एकदा पहा, मन सुन्न करणारा लुटीचा हा धक्कादायक जीवघेणा प्रकार.
मोबाईल चोराचा पाठलाग करताना जे घडलं ते सुन्न करणारं होतं. चोरट्यानं समोरून येणारी लोकल पाहून लगेच फोन चोरला आणि काही सेकंदातच उडी मारून ट्रॅक क्रॉस करत पळ काढला. चोरट्यानं पळ काढला, मात्र जीवावर बेतलं ते पाठलाग करणाऱ्या या काकांवर. ट्रेन अंगावरून जाताच काका सीबी ढाले हे गंभीर जखमी झाले. आजूबाजूचे लोक मदतीला धावून गेले. कांदिवली इथल्या शताब्दी रुग्णालयात आयसीयूत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अंगावरून ट्रेन गेल्यानं त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. बोरीवली स्थानकातून मोबाईल चोरी केलेल्या आरोपीला पकडण्यासाठी गेल्या चार ते पाच दिवसांपासून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मात्र पुन्हा अशाच प्रकारचा गुन्हा करण्यासाठी आलेल्या आरोपीचा यावेळी मात्र डाव फसला आणि त्याच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. हर्षद शेख, परमेश्वर शेख अशी या चोरट्यांची नावं आहेत. दोघे व्हीसीच्या आतले आहेत. पोलिसांनी त्यांची तुरुंगवारी निश्चित केली आहे. त्यांच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा, लुटीचा गुन्हा दाखल झालाय. मात्र त्यांच्या या चोरीचा फटका एका निष्पाप भल्या माणसाला बसलाय.
यातला फिर्यादी आहे जो गंभीर जखमी झालेला असून तो आता शताब्दी हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलेलं आहे, त्याच्यावर उपचार चालू आहे. आणि यातील आरोपींना हे आरोपी पुन्हा इथे अशाच प्रकारचे गुन्हा करायला आले होते ते. तर मग यांच्या C T C C T V फुटेजवरून त्यांना आम्ही आमच्या स्टाफने, डिटेक्शन स्टाफने त्यांना ट्रेस केलं आणि त्यांना आम्ही अरेस्ट केले. आता त्यांना पाच दिवसाची कस्टडी मिळालेली आहे.
या घटनेनं सर्वांनी बोध घेण्याची गरज आहे. सार्वजनिक ठिकाणी वावरताना, महागडे मोबाईल वापरताना सावधगिरी बाळगा. आपण कुठे आहोत याचं भान राहू द्या. लोकांच्या गर्दीत टपून बसलेल्या अनेक चोरट्यांची नजर ही तुमच्या महागड्या मोबाईलवर, वस्तूंवर असते आणि जेव्हा आपली नजर हटते तेव्हा दुर्घटना घडते. तुम्ही बेसावध असला तर बोरिवलीत जे घडलं ते तुमच्या सोबतही घडू शकतं, कधीही कुठेही. म्हणूनच राहा सावध, होऊ नका सावध. Govind Thakur, T V nine Marathi, Borivali.